नमस्कार. ब्राह्मणवाडा येथील प्रशांत कांबळे यांची मुलगी कुमारी सांची प्रशांत कांबळे हिचा अन्नप्राशन सोहळा अतिशय हर्ष आनंदात घेण्यात आला. ब्राह्मणवाडा येथील सामाजिक चळवळीमध्ये अग्रेसर असलेले कांबळे कुटुंब यांनी आपल्या मुलीचा अन्नप्राशन सोहळा वाशिम येथील दिव्यांग शाळेमध्ये घेतला. तेथील विद्यार्थ्यांना भोजन देऊन आपल्या मुलीला अन्नप्राशन दिले. हा आगळा वेगळा उपक्रम वाशिम जिल्ह्यातील वाळकी येथील आधार निवासी मतिमंद विद्यालय येथे घेण्यात आला. अतिशय हर्ष आनंदामध्ये अन्नप्राशन सोहळ्यामध्ये शाळेतील शिक्षक, प्राध्यापक, विद्यार्थी व परिसरातील नागरिक, नातेसंबंधातील सर्वच परिवारातील मंडळींनी या सोहळ्याचा आनंद घेतला. सोबतच ब्राह्मणवाडा येथील नागरिकांना सुद्धा भोजनाची व्यवस्था केली. या सोहळ्याचे सर्व स्तरावरून कौतुक होत आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच हा उपक्रम पाहण्यास मिळाला. आपल्या मुलीचा अन्नप्राशन सोहळा एक कौतुकास्पद उपक्रम घेऊन प्रशांत कांबळे यांनी परिसरामध्ये नव्या पर्वाची सुरुवात केली. त्यांच्या या सोहळ्याचे गावातील व परिसरातील नागरिकांमध्ये कौतुक होत आहे.
आमची जी संस्था आहे ती दोन हजार सातपासून कार्यरत आहे आणि याच्यामध्ये जवळपास आपले बारा वर्ग आहेत, जसं प्री प्रायमरीपासून प्री वोकेशनलमध्ये. आणि यांचा सिलेबस पण टोटली वेगळा आहे. आपण मुलांना स्किल बेस शिकवतो. जसं आता आपण आपले नॉर्मल शाळेमध्ये जसं दहावीपर्यंत वर्ग असतात, मुलं पहिली पास होतात, दुसरी पास होतात, पण आपले मुलं जे आहेत मतिमंद आहेत, तर त्यांना पहिली दुसरी नसते, त्यांना कसं असतं की स्किल बेस आहे. जसं प्रायमरीमध्ये मुलगा आला त्याला शिशू करणं, जेवण करणं, खाणं पिणं, झोपणं, सगळ्याच गोष्टी शिकवाव्या लागतात. जसं हळूहळू स्टेप बाय स्टेप स्वतःचं नाव लिहिणं, पोस्ट ऑफिस काय, बस स्टँड काय, याची त्यांना ओळख होते. आणि सगळ्यात शेवटी आपण जेव्हा ते अठरा वर्षाच्या पंधरा ते सोळा ते अठरा वर्ष होतात तेव्हा त्यांना आपण प्री वोकेशनल स्किल शिकवतो. त्याच्यामध्ये जसं शिलाई काम थोडंसं, किंवा इस्त्रा घड्याळ करणं किंवा चहा बनवणं, अशा हार बनवणं, एखादी पंती मेकिंग करणं, जसं जेणेकरून ते समाजामध्ये पुढे गेले स्वतःच्या पायावर उभे राहतील. अशा प्रकारचं आपलं हे शिक्षण आहे. तर मुलांना समाजामध्ये स्थान मिळवून देणं, त्यांच्या आईवडील नसताना त्यांनी स्वतःचं पालनपोषण करणं हा आपल्या शाळेचा उद्देश आहे. आणि अशा शाळेमध्ये सेवाभावी वृत्तीने आमच्या इथे आलेले जे आहेत प्रशांत कांबळे सर, त्यांनी त्यांच्या स्वतःच्या मुलीचं अन्नप्राशन, सांची प्रशांत कांबळेचं अन्नप्राशन ठेवलेलं आहे. खरंच त्यांचा फार सेवाभावी आमच्या याच्यामध्ये वाटा आहे. आणि सर्वजण असे आपल्या मुलासाठी जिव्हाळ्याचे संबंध जपत नाहीत आणि आणि तो ती जपणूक तो जिव्हाळा दाखवला आहे. खरंच त्यांचे खूप मनापासून धन्यवाद.